नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे बघा पोलीस भरतीसाठी सराव प्रश्नसंच घेऊन आलो, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आजचा आपला पाठ आहे बघा 28वा. या पाठमध्ये आपण Police bharti 2024साठी 2023 साली बघा जे पोलीस भरतीमध्ये प्रश्न विचारण्यात आले होते त्याच पद्धतीचे प्रश्न अतिशय महत्त्वाचे बघा GKचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ आवडत असेल तर बघा व्हिडिओला लाईकसुद्धा करायचा आहे. लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिलाच प्रश्न आहे बघा, पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणत्या वर्षी प्रदान करण्यात आला होता? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड 2022 साली. तर पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणत्या वर्षी प्रदान करण्यात आला होता? तर बघा 2022 साली प्रदान करण्यात आला होता. कधी करण्यात आला होता असा प्रश्न विचारला आहे. आता कधी करण्यात आला होता तर 2022 साली. आता कोणास प्रदान करण्यात आला होता? तर बघा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बघा पहिलाच लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला होता 2022 साली. म्हणजेच आता सुरुवात कोणत्या वर्षी झाली लता दीनानाथ मंगेशकर पुरस्काराची? तर बघा 2022 सालापासून ती सुरुवात झालेली आहे. आता 2022चा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आला, तर 2023चा कोणास प्रदान करण्यात आला? तर बघा आशा भोसले, आशा भोसले यांना प्रदान करण्यात आला होता 2023चा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार. आता 2024चा नुकतंच कोणास प्रदान करण्यात आला? तर बघा बिग बी म्हणून आपण ज्यांना ओळखतो असे बघा अमिताभ बच्चन. तर अमिताभ बच्चन यांना बघा 2024चा लता मंगेशकर पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला. आता तो कितवा असेल तर बघा तिसरा असेल. पहिला नरेंद्र मोदी, दुसरा आशा भोसले आणि तिसरा अमिताभ बच्चन यांना बघा प्रदान करण्यात आला. वर्ष आणि ते नावे नीट लक्षात ठेवायचे, कन्फ्यूज व्हायचं नाही. आता पर्याय दिले आहेत बघा 1954 साली. आता 1954 साली कोणत्या पुरस्काराची सुरुवात झाली? तर बघा पहिला भारतरत्न पुरस्कार हा बघा 1954 साली देण्यात आला होता 3 जणांना. 1996 साली कोणता पुरस्कार देण्यात आला होता बघा पहिलाच? तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार. महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा बघा पहिला 1996 साली देण्यात आला होता. पु ल देशपांडे यांना बघा तो दिला गेला होता. त्यानंतर पर्याय ब आहे बघा 1991-92 साली. तर 1991-92 साली कोणता पुरस्कार पहिलाच देण्यात आला होता? तर बघा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार, ज्याचं अगोदरचं नाव होतं बघा राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार असं त्याचं नाव होतं, परंतु ते नामकरण झाले आणि आता त्याचं नाव काय तर बघा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार, ज्याची सुरुवात झाली होती बघा 1991-92 साली. मित्रांनो अशा प्रकारे बघा एका प्रश्नात आपण बघा जवळपास 8 ते 10 प्रश्न कव्हर करत असतो आणि असेच प्रश्न आपण बघा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेत असतो. तरी चॅनलला बघा सबस्क्राईब करून घ्यायचा आणि व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक करायचा आहे आणि व्हिडिओला देखील लाईक करायचा आहे. तर दुसरा प्रश्न आहे बघा, 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार खालीलपैकी कोणास प्रदान करण्यात आला? आपण 2021 पाहिलं, 2022 पाहिलं, 2023 पाहिलं, आता विचारला आहे बघा प्रश्न 2024चा. तर 2024चा प्रदान करण्यात आला बघा प्रदीप महाजन यांना. आशा भोसले यांना कोणत्या वर्षीचा प्रदान करण्यात आला होता? तर बघा 2021चा आशा भोसले यांना 2021चा प्रदान करण्यात आला होता. अशोक सराफ यांना 2023चा प्रदान करण्यात आला आहे आणि आप्पासाहेब धर्माधिकारी यांना 2022चा खारघर येथे बघा प्रदान करण्यात आला होता 2022चा आप्पासाहेब धर्माधिकारी. पुन्हा एकदा रिव्हिजनमध्ये सांगतो बघा, 2021 आशा भोसले, 2024 प्रदीप महाजन जो आजचा प्रश्न आहे, 2023चा अशोक सराफ, 2022चा आप्पासाहेब धर्माधिकारी. आता प्रदीप महाजन यांना बघा जो काही महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला आहे तो कोणत्या कामासाठी मिळाला आहे? तर बघा रिजनरेटिव्ह मेडिसिनमधील बघा कामासाठी, रिजनरेटिव्ह मेडिसिनमधील कामासाठी बघा 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा बघा प्रदीप महाजन यांना प्रदान करण्यात आला आहे. मगाशीच आपण पाहिलं तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा पहिलाच कोणाला प्रदान करण्यात आला होता? तर बघा पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे यांना 1996 साली बघा पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर दुसरा प्रश्न विचारला जातो, महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त करणारी बघा पहिली महिला कोण? तर त्यांचं नाव आहे बघा लता मंगेशकर यांना बघा 1997 साली लगेच दुसरा पुरस्कार हा जो काय आहे बघा तो महिलेला म्हणजेच लता मंगेशकर यांना बघा प्रदान करण्यात आला होता आणि त्या बघा लता मंगेशकर महाराष्ट्र भूषण पुरस्कार जिंकणाऱ्या बघा पहिल्या महिला बनल्या होत्या. आता रक्कम किती आहे? तर बघा 25 लाख एवढी रक्कम आहे. तिसरा प्रश्न आहे, भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या ठिकाणी स्थित आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब तारापूर, हे बघा पालघरमध्ये आहे. आणि हेच बघा भारतातील पहिले अणुऊर्जा प्रकल्प आहे तारापूर. कोणत्या जिल्ह्यात आहे? तर बघा महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यामध्ये ते स्थित आहे. आता पर्याय अ आहे बघा काकरापार अणुऊर्जा प्रकल्प. आता काकरापार अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर बघा गुजरात, गुजरात या राज्यामध्ये ते आहे. कल्पकम कोणत्या राज्यातील आहे? तर बघा तमिळनाडू राज्यातील ते आहे. कुडनकुलम हे देखील बघा तमिळनाडू या राज्यातील आहे.
चौथा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात लांब समृद्धी महामार्गाला कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? याचं उत्तर तुम्हाला येतच असेल. तर पर्याय अ बघा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, तर यांचं नाव बघा देण्यात आले महाराष्ट्रातील सर्वात लांब समृद्धी महामार्गाला, जो काही बघा 700 किमी लांबीचा महामार्ग आहे. कोणत्या दोन शहराला जोडतो? तर बघा मुंबई आणि नागपूर, मुंबई आणि नागपूर या दोन शहरांना जोडतो. लांबी आहे बघा 701 किमी. कोणाचे नाव देण्यात आले? तर बघा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे बघा त्याला नाव देण्यात आले आहे. आता पर्याय क आहे बघा छत्रपती संभाजी महाराज. आता छत्रपती संभाजी महाराजांचे नाव कोणत्या रोडला देण्यात आले? तर बघा जो काही मुंबईला कोस्टल रोड तयार होत आहे तर त्याला बघा छत्रपती संभाजी महाराजांचे नाव हे बघा देण्यात आले आहे. पर्याय ड आहे बघा अटल बिहारी वाजपेयी. तर अटल बिहारी वाजपेयी यांचे नाव बघा जो काही शिवडी न्हावाशेवा सागरी सेतू बनलाय बघा, भारतातील सर्वात लांब सागरी सेतू, तर त्या बघा शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूला बघा भारतातील सर्वात लांब आहे हे लक्षात ठेवायचं आहे. आणि त्याच सेतूला बघा अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू असे बघा नाव देण्यात आले आहे. शॉर्ट फॉर्ममध्ये आपण त्याला म्हणतो अटल सेतू. तर त्यांचं नाव देण्यात आलं आहे बघा मुंबई येथील शिवडी न्हावाशेवा सागरी सेतूला. आता यशवंतराव चव्हाण पर्याय ब आहे. आता यांचं नाव कोणत्या महामार्गाला देण्यात आले आहे? याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. पाचवा प्रश्न आहे, राष्ट्रीय महिला दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड 13 फेब्रुवारी. 13 फेब्रुवारीला बघा राष्ट्रीय महिला दिवस हा बघा साजरा करण्यात येतो. कन्फ्यूज होऊ नका, प्रश्न विचारला आहे राष्ट्रीय, जागतिक नाही. तर जागतिक महिला दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर बघा 8 मार्च हा जागतिक आहे. आणि आता प्रश्न विचारला आहे राष्ट्रीय महिला दिवस जो बघा 13 फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. आता 15 फेब्रुवारीला कोणता दिवस साजरा केला जातो? तर बघा महाराष्ट्र राज्य क्रीडा दिवस. महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन हा बघा 15 जानेवारीला साजरा करण्यात येतो. 28 फेब्रुवारीला बघा राष्ट्रीय विज्ञान दिवस हा 28 फेब्रुवारीला साजरा करण्यात येतो. सहावा प्रश्न आहे, मूकनायक हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले होते? पर्याय क बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बघा मूकनायक हे बघा वर्तमानपत्र सुरू केले होते.
आता पर्याय ड आहे बघा बाळशास्त्री जांभेकर. आता बाळशास्त्री जांभेकर यांनी बघा कोणते वर्तमानपत्र सुरू केले होते? तर बघा दर्पण. हे बघा मराठीतील पहिले वृत्तपत्र किंवा वर्तमानपत्र आहे बघा दर्पण. आणि हेच बघा बाळशास्त्री <laughs> जांभेकर यांनी बघा सुरू केले होते. आणि यांनाच बघा बाळशास्त्री जांभेकर यांनाच बघा मराठी वृत्तपत्राचे जनक, मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून बघा ओळखले जाते बाळशास्त्री जांभेकर यांना. आता लोकमान्य टिळक आणि गोपाळ गणेश आगरकर यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले होते? बघा केसरी व मराठा हे वृत्तपत्र सुरू केले होते लोकमान्य टिळक व गोपाळ गणेश आगरकर यांनी. पुढचा सातवा प्रश्न आहे, मी वनवासी हे आत्मचरित्रपर पुस्तक कोणाच्या जीवनावर आधारित आहे? तर पर्याय क बघा सिंधुताई सपकाळ यांच्या जीवनावर आधारित आहे बघा मी वनवासी हे आत्मचरित्रपर पुस्तक. आता सिंधुताई सपकाळ यांचे निधन कोणत्या वर्षी झाले होते? तर बघा 4 जानेवारी 2022 साली बघा यांचे निधन झाले होते. पुढचा आठवा प्रश्न आहे, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा सर्वोत्कृष्ट लेखक पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड श्याम आसरकर. तर श्याम आसरकर यांना बघा अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा सर्वोत्कृष्ट लेखक पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला. आता अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा जीवन गौरव पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ आणि ब वरीलपैकी दोन्ही. तर अशोक सराफ आणि रोहिणी हट्टंगडी, अशोक सराफ आणि रोहिणी हट्टंगडी या दोघांना देखील बघा अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचा जीवन गौरव पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला रोहिणी हट्टंगडी आणि अशोक सराफ यांना. आणि सर्वोत्कृष्ट लेखक पुरस्कार विचारलं तर श्याम आसरकर यांना. रवींद्र शोभने यांना कोणता पुरस्कार प्रदान करण्यात आला? तर बघा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते रवींद्र शोभने. हे बघा 97 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते रवींद्र शोभने, जे काय बघा अमळनेर या ठिकाणी पार पडले होते. आता अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर बघा प्रशांत दामले. नववा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते शहर युक्रेन या देशाची राजधानी आहे? ज्याचं उत्तर पर्याय ड कीव. कीव हे शहर आहे बघा जे युक्रेन या देशाची बघा राजधानी आहे. आता बगदाद, पर्याय अ आहे बगदाद. तर बगदाद ही बघा कोणत्या देशाची राजधानी आहे? तर बघा इराक. इराक या देशाची राजधानी आहे बगदाद. मॉस्को कोणत्या देशाची राजधानी आहे? तर बघा रशिया. रशिया देशाची राजधानी आहे मॉस्को. बर्लिन आहे बघा जर्मनी. जर्मनी या देशाची राजधानी आहे बर्लिन.
दहावा प्रश्न आहे, ललिता बाबर या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड स्टीपल चेस. स्टीपल चेस या खेळाशी संबंधित आहेत बघा ललिता बाबर. 11वा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश खालीलपैकी कोण आहेत? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय क DY Chandrachud हे बघा 50वे बघा भारताचे सध्याचे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत. आता 49वे कोण होते तर बघा उदय उमेश ललित हे बघा 49वे होते आणि 50वे सध्या कोण आहे तर DY Chandrachud. आता हरिलाल कानिया, HJ Kania आपण त्यांना बघा शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतो, तर हे बघा पहिले सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते हरिलाल कानिया, ज्यांना आपण शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतो HJ Kania. पुढचा 12वा प्रश्न आहे, भारताचे उपराष्ट्रपती हे कशाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात? प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, भरपूर रिपीट होणारा प्रश्न आहे. ज्याचं उत्तर पर्याय अ राज्यसभा. तर भारताचे उपराष्ट्रपती हे बघा राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. आता राज्यसभा हे बघा भारतीय संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे असा प्रश्न विचारला जातो बघा. भारतीय संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते? तर त्याचं उत्तर असेल बघा राज्यसभा. राज्यसभा हे बघा भारतीय संसदेचे वरिष्ठ सभागृह असते. आता राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह आहे. आता कनिष्ठ सभागृह कोणते? तर बघा लोकसभा. लोकसभा हे बघा भारतीय संसदेचे कनिष्ठ सभागृह असते. आता राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष हे बघा उपराष्ट्रपती असतात. तर उपराष्ट्रपती सध्या कोण आहेत? तर बघा जगदीप धनखड हे बघा भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती आहेत आणि हेच बघा राज्यसभेचे सध्याचे पदसिद्ध अध्यक्ष आहेत. लोकसभेचे अध्यक्ष कोण आहेत? तर बघा ओम बिर्ला हे अध्यक्ष आहेत. विधानसभेचे अध्यक्ष आहेत बघा राहुल नार्वेकर. सर्वात तरुण विधानसभा अध्यक्ष आहेत बघा राहुल नार्वेकर. आता विधान परिषदेचे सभापती कोण आहेत? याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. 13वा प्रश्न आहे, संत गाडगेबाबा यांचे मूळ नाव काय आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ब डेबुजी झिंगराजी जानोरकर. डेबुजी झिंगराजी जानोरकर असे नाव आहे बघा संत गाडगेबाबा यांचे मूळ नाव. पुढचा 14वा प्रश्न आहे, दास कॅपिटल हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय ड कार्ल मार्क्स. कार्ल मार्क्स यांनी बघा लिहिलेला आहे दास कॅपिटल हा प्रसिद्ध ग्रंथ. आता लोकमान्य टिळकांनी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे बघा गीता रहस्य.
गीता रहस्य हा जो काही ग्रंथ आहे बघा मंडालेच्या तुरुंगात असताना बघा लोकमान्य टिळकांनी लिहिलेला ग्रंथ आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे बघा गुलामगिरी आणि शेतकऱ्यांचा आसूड. हे जे काही दोन महत्त्वाचे आहेत बघा जे परीक्षेमध्ये बघा रिपीट होणारे प्रश्न आहेत आणि याच दोन्ही पुस्तकाचे लेखक आहेत बघा महात्मा ज्योतिबा फुले. पर्याय क आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तर यांनी कोणते पुस्तक लिहिले आहे बघा who were Shudras. Who were Shudras हे जे काही पुस्तक आहे बघा ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले आहे. पुढचा प्रश्न बघा अतिशय महत्त्वाचा आहे. तो मी नव्हेच व मोरूची मावशी. तो मी नव्हेच व मोरूची मावशी या नाटकाचे नाटककार कोण आहेत? ज्याचं उत्तर आहे बघा पर्याय अ प्रल्हाद केशव अत्रे, प्र के अत्रे असे आपण शॉर्ट फॉर्ममध्ये म्हणतो. तर प्रल्हाद केशव अत्रे यांनी बघा लिहिलेले आहे तो मी नव्हेच व मोरूची मावशी हे प्रसिद्ध नाटक यांचे आहे. आता पु ल देशपांडे यांचे कोणते प्रसिद्ध नाटक आहे? तर बघा बटाट्याची चाळ. बटाट्याची चाळ हे बघा प्रसिद्ध नाटक आहे पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे यांचे. विजय तेंडुलकर यांचे दोन प्रसिद्ध नाटक आहेत बघा जे परीक्षेमध्ये बघा वारंवार रिपीट होतात, तर ते कोणते आहेत बघा तर सखाराम बाइंडर आणि घाशीराम कोतवाल. सखाराम बाइंडर आणि घाशीराम कोतवाल हे बघा परीक्षेमध्ये बघा भरपूर वेळा रिपीट झालेले आहेत आणि जे विजय तेंडुलकर यांनी बघा लिहिलेले आहेत. आता शांतता कोर्ट चालू आहे हे देखील बघा विजय तेंडुलकर यांचेच नाटक आहे. पर्याय ड आहे विवा शिरवाडकर यांना आपण बघा कुसुमाग्रज या टोपण नावाने ओळखतो बघा विवा शिरवाडकर यांना. काय आहे टोपण नाव तर कुसुमाग्रज. यांनी कोणते प्रसिद्ध नाटक लिहिलेले आहे? तर बघा नटसम्राट. नटसम्राट हे प्रसिद्ध नाटक कोणाचे आहे तर विवा शिरवाडकर यांचे आहे, म्हणजेच कुसुमाग्रज यांचे आहे. 16वा प्रश्न आहे, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष सध्या कोण आहेत? मगाशीच आपण पाहिलं तर पर्याय ड प्रशांत दामले हे बघा अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष आहेत. यावरून एक प्रश्न आठवला जे तुम्हाला सांगतो. तर बघा नुकतंच 100वे कितवे 100वे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे संमेलन बघा कोणत्या ठिकाणी पार पडले? तर बघा पिंपरी चिंचवड. पिंपरी चिंचवड या ठिकाणी बघा अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे बघा 100वे संमेलन हे बघा पार पडले होते पिंपरी चिंचवड या ठिकाणी, ज्याचे अध्यक्ष होते बघा जब्बार पटेल. पुढचा टॉपिक आहे बघा 119वा पाठ आहे आपला, जो बघा जो काय आपण दिवसाचे चालू प्रश्न पाहतो त्याचा 119वा पाठ आहे. यामध्ये आपण बघा 1 जून 2024 जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न बनतील ते सर्व प्रश्न आपण कव्हर करणार आहोत.
पहिला प्रश्न आहे बघा, World Organization for Animal Health, World Organization for Animal हेल्थचे बघा डायरेक्टर जनरल कोण बनले आहेत? पर्याय ब इमॅन्युअल सैबियरन. इमॅन्युअल सैबियरन हे बघा वर्ल्ड ऑर्गनायझेशन फॉर ॲनिमल हेल्थचे डायरेक्टर जनरल बनलेले आहेत. पुढचा दुसरा प्रश्न आहे, हुरुन इंडिया आर्ट लिस्ट 2024मध्ये कोणी प्रथम स्थान पटकावले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय अ अनिश कुमार यांनी बघा हुरुन इंडिया आर्ट लिस्ट 2024मध्ये बघा प्रथम स्थान पटकावले आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, समर फिएस्टा 2024चे उद्घाटन कोणत्या केंद्रीय मंत्रालयाद्वारे बघा करण्यात आलेले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय क शिक्षण मंत्रालया. शिक्षण मंत्रालयाद्वारे बघा समर फिएस्टा 2024चे उद्घाटन हे बघा नवी दिल्ली, कुठे तर नवी दिल्ली या ठिकाणी बघा करण्यात आलेले आहे. चौथा प्रश्न आहे, जगप्रसिद्ध काजवा महोत्सव महाराष्ट्रातील कोणत्या तालुक्यात आयोजित केला जातो? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड अकोले. अकोले या तालुक्यात आयोजित केला जातो बघा जगप्रसिद्ध काजवा महोत्सव. पाचवा प्रश्न आहे, जागतिक दूध दिवस कधी साजरा केला जातो? तर पर्याय अ क 1 जून. 1 जूनला बघा जागतिक दूध दिवस हा बघा साजरा करण्यात येतो. सहावा प्रश्न आहे, हर्ष कुमार जैन यांची कोणत्या देशात भारताचे राजदूत म्हणून बघा निवड झाली आहे? पर्याय ड फिलिपाईन्स. फिलिपाईन्स या देशात बघा हर्ष कुमार जैन यांची भारताचे राजदूत म्हणून बघा निवड झाली आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, सध्या चर्चेत असलेले विवेकानंद रॉक मेमोरियल कोणत्या राज्यात आहे? तर पर्याय ब तमिळनाडू या राज्यामध्ये बघा विवेकानंद रॉक मेमोरियल हे बघा सध्या चर्चेत आहे. आठवा प्रश्न आहे, अमेरिकेतील प्रतिष्ठित क्रिप्स नॅशनल स्पेलिंग बी स्पर्धेमध्ये बघा कोणत्या भारतीय वंशाच्या विद्यार्थ्याने विजेतेपद पटकावले आहे? ज्याचं उत्तर आहे पर्याय ड बृहत सोपा. तर बृहत सोपा यांनी बघा अमेरिकेतील प्रतिष्ठित क्रिप्स नॅशनल स्पेलिंग बी स्पर्धेमध्ये बघा विजेतेपद पटकावले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 25 GKचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघा कव्हर केले आहेत. जे बघा तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.